ती सत्यकथा ऐकली तर त्याने संपूर्ण देश त्यावेळेला हादरून गेला होता, तुम्ही हादरून जाल. RBIच्याच लॉकरमध्ये हजारो कोटींच्या ओळख न पटवल्या जाणाऱ्या बनावट नोटा आढळून आल्या होत्या. बनावट पैसे पेरून जो पैसा निर्माण झाला त्यातून हत्यारं, दहशतवाद्यांची भरती, त्यांचं प्रशिक्षण आणि 26/11 सारखे हल्ले, भारतामधले स्फोट आणि भारतविरोधी कारवायांना आर्थिक मदत. तुमच्या लक्षात येत आहे ना किती खोलवर घात झाला होता. पंधरवड्यापूर्वी धुरंधर नावाचा एक सिनेमा प्रदर्शित झाला आणि त्यानंतर ज्याला आपण माउथ टू माउथ पब्लिसिटी म्हणतो त्या पद्धतीनं ह्या सिनेमाची तारीफ एकाकडून दुसऱ्याकडे अशी पसरत गेली आणि लोक सिनेमागृहाकडे वळले धुरंधर पाहायला. धुरंधरने जो काही बिझनेस केला आहे बॉक्स ऑफिसवर त्याचे आकडे वगैरे यावरही लोक व्हिडिओज करतायत, बातम्या येत आहेत. मी अद्याप धुरंधर पाहिलेला नाही आहे, कारण सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची जी काही धामधूम आहे, तयारी आहे, इतर गोष्टी आहेत, त्यात सिनेमा वगैरे पाहायला वेळच मिळत नाही आहे. पण तरीही ह्या सिनेमाच्या अनुषंगाने काहीतरी एखादी कथा किंवा एखादी घडलेली घटना यांचा कुठे ना कुठेतरी एक परस्पर संबंध आहे, तो वेगवेगळ्या गोष्टींमधून पुढे येत गेलेला आहे आणि त्यावर अनेक लोक बोलत असताना मलाही एक अशी घटना, एक प्रसंग आठवला की ज्यावर बोलणं महत्त्वाचं आहे. मी फार पूर्वी घातसूत्र या कादंबरीवर दीपक करंजीकर यांच्याशी गप्पा मारल्या होत्या आणि त्यातून जे काही मला उमजलेलं जे घातसूत्र होतं त्यामधले जे काही प्रसंग आहेत किंवा आणखीन एक VS मनी यांची कादंबरी होती नोटबंदीवरची, त्यावर मी केलेला व्हिडिओ तो तुम्ही वाखाणला होता, खूप जोरदार प्रतिसाद मिळालेला. आजही सगळ्यात जास्त व्ह्यूज आलेल्या व्हिडिओंपैकी तो एक व्हिडिओ आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी एक पटकथा आहे किंवा एक सुप्त त्याच्या मागे दडलेला इतिहास आहे, काहीतरी त्याच्या मागे शिजत होतं, ते कुठेतरी धुरंधरशी जोडलं गेलेलं आहे. या धुरंधर या कथेमध्ये खनानी ब्रदर्स यांची गोष्ट दाखवली गेली आहे. ही जी काही गोष्ट आहे ही कुठली काल्पनिक कथा नाही आहे, तर ही 100% सत्यकथा आहे. कराचीमध्ये जन्मलेले दोन जुळे भाऊ जावेद खनानी आणि अल्ताफ खनानी सन 1993मध्ये या दोघांनी कराचीमध्ये खनानी अँड कालिया इंटरनॅशनल या नावाने मनी एक्सचेंजचा व्यवसाय सुरू केला होता. हळूहळू ही कंपनी पाकिस्तानमधली सगळ्यात मोठी मनी एक्सचेंज कंपनी बनली. पाकिस्तानच्या 40% चलनांच्या व्यवहारांवर यांचं नियंत्रण होतं. मनी एक्सचेंज असो, स्टॉक एक्सचेंज असो किंवा जे काही इतर गोष्टी असतात, पण हा फक्त वरवरचा देखावा होता, बाह्य चेहरा होता. खरा व्यवसाय होता हवाला.
हवाला रॅकेटमार्फत जे काही पैसे गल्फ कंट्रीजमधून भारतात येतात, भारतातून गल्फ कंट्रीजमध्ये जातात, त्याचा एक जो काही खुशकीचा मार्ग ज्याला म्हणतो आपण, तो पाकिस्तान होता, आजही आहे. हे ह्या सगळ्या गोष्टींमागून उघड होत गेलेलं आहे. हेच खनानी ब्रदर्स दाऊद इब्राहिम, अल कायदा आणि लष्कर ए तैयबासारख्या ज्या खलप्रवृत्ती आहेत त्यांचा काळा पैसा पांढरा करत होते. इतकंच नाही तर ISIसोबत हातमिळवणी करून भारतामध्ये बनावट नोटांचं संपूर्ण नेटवर्क यांनीच उभं केलं होतं. आता हे दोघेही खनानी ब्रदर्स नंतर अमेरिकन एजन्सीच्या रडारवर आले आणि US treasury डिपार्टमेंटनं त्यांच्या कंपनीला ट्रान्झॅक्शनल क्रिमिनल ऑर्गनायझेशन म्हणून घोषित केलं. 2015मध्ये अल्ताफ खनानी याला अमेरिकेत अटक झाली आणि तो आजही अमेरिकेच्या तुरुंगात खितपत पडलेला आहे. आता हे झालं खनानी ब्रदर्सबद्दल. आता कथा येते ती भारताकडे. कथेचा जो काही जी काही कथेची जी काही पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी म्हणजे भारत आणि भारताची भारतभूमी. 2004 साली काँग्रेसच्या नेतृत्वाखाली UPA सरकार सत्तेत आलं होतं आणि पी चिदंबरम भारताचे अर्थमंत्री होते. 2006मध्ये Security Printing and Minting Corporation of India Limited ही एक नवी कंपनी स्थापन करण्यात आली होती. त्याआधी काय होतं तर भारताची चलनी जी काही करन्सी नोट आहे ती छापणारी एक प्रेस होती, पण ही नवीन कंपनी बनवण्यात आली. ही कंपनी इंग्लंडमधल्या डी ला रू या कंपनीकडून भारतीय चलनासाठी सिक्युरिटी पेपर आणि सिक्युरिटी थ्रेड खरेदी करू लागली. आता हे मी बोलत असताना तुम्हाला तेलगी वगैरे आठवलं असेलच. तर ही जी कंपनी इंग्लंडमधली डी ला रू, तिच्याकडून पेपर विकत घेणाऱ्यांच्या यादीमध्ये नंतर तेलगी होता हे लक्षात घ्या. धक्कादायक बाब म्हणजे हीच कंपनी पाकिस्तानलाही तोच पेपर आणि तोच सिक्युरिटी थ्रेड पुरवत होती. म्हणजे पेपर सेम भारताच्या चलनी नोटांसाठी आणि पाकिस्तानच्या चलनी नोटासाठी, त्यामधली जी सिक्युरिटी थ्रेड असते तीही सेम. मग ISIसाठी अडचण काय होती? खरं तर आपल्या भारतीय चलनातल्या नोटा जर त्याचं डुप्लिकेशन करायचं आहे, बनावट नोटा छापायच्यात, तर मग त्यात पाकिस्तानला किंवा पाकिस्तान चालवणाऱ्या ISIला अडचण काय होती किंवा नेमका अडथळा काय होता? पेपर होता, तो मिळाला त्या इंग्लंडच्या कंपनीकडून, सिक्युरिटी थ्रेड मिळाली. आता काय हवं होतं तर डाय, आणि तो डाय त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला त्याच लोकांमार्फत ज्यांनी बाकी सगळं पोहोचवलं होतं. यानंतर ISIनं धडाधड भारतीय बाजारातल्या भारतीय चलनातल्या 500 आणि 1000च्या बनावट नोटा छापायला सुरुवात केली. या नोटा कतार, दोहा, दुबई आणि नेपाळच्या मार्गे भारतामध्ये पोहोचवल्या जात होत्या आणि त्यामागे कोणाचा हात होता तर या खनानी ब्रदर्सचा आणि त्या खनानी नेटवर्कचा.
2010मध्ये या सगळ्याचा भांडाफोड झाला. भारतीय एजन्सीजनी नेपाळच्या सीमेलगतच्या 70 बँकांवर छापे टाकले, 70 बँकांवर. आणि जी सत्यकथा त्यानंतर समोर आली ती सत्यकथा ऐकली तर त्याने संपूर्ण देश त्यावेळेला हादरून गेला होता, तुम्ही हादरून जाल. RBIच्याच लॉकरमध्ये हजारो कोटींच्या ओळख न पटवल्या जाणाऱ्या बनावट नोटा आढळून आल्या होत्या. सामान्य जनतेकडे असलेल्या नोटांची तर कथा सांगायलाच नको. RBIच्या जर ट्रेझरीमध्ये बनावट नोटा अशा थप्प्याच्या थप्प्या जर पडून असतील तर मग चलनात बाजारात फिरणाऱ्या नोटा किती? घाईघाईत मग अर्थमंत्री बदलण्यात आला. चिदंबरम यांच्या जागी प्रणव मुखर्जी आले आणि प्रणव मुखर्जी येताच त्या डी ला रू कंपनीला जी पेपर पुरवायची सिक्युरिटी प्रिंटिंगसाठी, त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं. पण कथा इथेच संपत नाही मित्र. 2012मध्ये चिदंबरम पुन्हा अर्थमंत्री बनतात. त्यांचे सचिव होतात अरविंद मायाराम, म्हणजे चिदंबरमचे PS Arvind Mayaram. आणि पुन्हा पुन्हा त्या ब्लॅकलिस्टेड डी ला रूकडून पेपर खरेदी सुरू होते. त्यासाठी पी चिदंबरम आणि हे मायाराम किती वेळा लंडनला गेले, किती वेळा त्या कंपनीबरोबर मीटिंग झाली, यावर आपण पुन्हा कधीतरी सविस्तर चर्चा करू. आणि हे सगळं घडल्यानंतर पाकिस्तानसाठी पुन्हा सुवर्णसंधी, तेच बनावट पैसे त्याच देशातून, आणि ते बनावट पैसे पेरून जो पैसा निर्माण झाला त्यातून हत्यारं, दहशतवाद्यांची भरती, त्यांचं प्रशिक्षण आणि 26/11 सारखे हल्ले, भारतामधले स्फोट आणि भारतविरोधी कारवायांना आर्थिक मदत. तुमच्या लक्षात येत आहे ना किती खोलवर घात झाला होता, जो आपण दीपक करंजीकरांच्या पुस्तकात वाचलाय, ऐकलाय. आणि मग आता आलं 2014 साल. देशातली जागरूक जनता, जागरूक हिंदूंनी पूर्ण ताकदीनं एकवटून नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं. सर्वात आधी डी ला रू पुन्हा ब्लॅकलिस्ट झाली आणि अरविंद मायाराम यांचा सगळा कच्चा चिठ्ठा हा जो काही मागचे काही वर्ष मोदी शहा कंपनी गोळा करत होती त्याच्या जोरावर अरविंद मायाराम यांच्यावर FIR दाखल झाली. ते तुरुंगात गेले आणि मग उजाडला 8 नोव्हेंबर 2016चा तो दिवस. रात्री 8 वाजता मोदी टीव्हीवर आले. भाईयो बहनो, फक्त 4 तासांची मुदत आणि झटक्यात बनावट नोटांचं संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त झालं, नोटबंदी झाली. पाकिस्तान अर्श से फर्श पर आ गया.
जावेद खनानीचे 40,000 कोटींचे बनावट नोटांचे साम्राज्य एका रात्रीत कागदाच्या रद्दीत बदललं. आता भारतात कुणाकुणाचं असं साम्राज्य होतं जे कागदाच्या रद्दीत बदललं? कुणी गोण्याच्या गोण्या भरून नाल्यात फेकल्या, कुणी पेटवून दिल्या, कुणी जाळल्या. असं म्हटलं जातं की जावेद खनानीनं मग त्या वैफल्यग्रस्ततेतून बिल्डिंगवरून उडी मारून आत्महत्या केली. फक्त पाकिस्तानच नाही तर इथले त्यांचे समर्थक भारतातले आणि काळ्या पैशाचे मालक सगळेच उद्ध्वस्त झाले. उगाच त्यावेळेला होणाऱ्या उत्तर प्रदेशमधल्या निवडणुका, मायावतींचं काळ्या पैशाचं जे नेटवर्क, अखिलेशचं नेटवर्क हे उद्ध्वस्त करण्यासाठी भाजपनं रचलेला डाव वगैरे म्हटलं जातं. तसं नाही आहे. आजही 2016 नंतरचा नोटबंदीचा जो काही जो ठसठसणारा जो घाव आहे ना, ती वेदना त्यांच्या प्रत्येक शब्दात दिसते आपल्याला, जे जे उद्ध्वस्त झालेत. कारण त्यांच्याकडे असलेला तो पैसा आधीपासूनच नकली होता. नोटबंदी हा अत्यंत धाडसी आणि धोकादायक निर्णय होता, जो निर्णय फक्त मोदीच घेऊ शकत होते. त्यांनी एका झटक्यात भारतातले आणि भारताबाहेरचे शत्रू उघडे पाडले आणि देशाकडे हात पसरून समर्थन मागितलं की जर माझा हा निर्णय चुकला, मी जर चुकलो तर मला भर चौकात फाशी द्या. मोदी म्हणाले होते. देशानं काय केलं? देशानं पूर्ण ताकदीनं मोदींना साथ दिली, कारण देशाला माहीत होतं, सुज्ञ लोकांना माहीत होतं, सत्सद विवेकबुद्धी ज्यांची जागृत होते त्या प्रत्येकाला माहीत होतं, प्रत्येक भारतीयाला सगळं सत्य माहीत होतं. कारण भारत हा जमिनीचा निर्जीव तुकडा नाही, तो एक जिवंत राष्ट्रपुरुष आहे, हे लक्षात घ्या मित्र. मित्रो, खनानी ब्रदर्स असो किंवा पाकिस्तानमधले असे अनेक भडभुंजे असो ज्यांना अज्ञात मंडळींनी ठोकलंय. धुरंधरच्या शेवटी म्हणे जी श्रेयनामावली येते त्यात अज्ञात ह्या ज्या काही अननोन शूटर्सना त्यांनी श्रेय दिलेलं आहे, त्यांना डेडिकेटेड केलं आहे हा सिनेमा. त्या अज्ञात हल्लेखोरांनी, ज्या अज्ञातांनी पाकिस्तानमध्ये, कॅनडामध्ये, दुबईमध्ये, कतारमध्ये बऱ्याच लोकांना ठोकलं आहे, त्या अज्ञातांपैकी बरेच लोक आज भारतात राहून भारताच्या अंतर्गत सुरक्षिततेसाठी झटतायत. नोटबंदी हा एक वरवर हिमनगाचा प्रसंग आपण म्हणतो की नोटबंदी आली, अनेक जण उद्ध्वस्त झाले, अनेक व्यवसायांना त्याचा फटका बसला. पण त्या नोटबंदीने किती खोलवर परिणाम केलेले आहेत, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये परिणाम केलेले आहेत आणि वेगवेगळ्या सेक्टरमधल्या खलप्रवृत्तींना नेस्तनाबूत केलेलं आहे. याची काही नाही तर अनेक उदाहरणं आहेत.
धुरंधरच्या अनुषंगाने म्हणजे धुरंधरच्या निमित्तानं खनानी ब्रदरची स्टोरी तुम्हाला मला सांगावीशी वाटली. त्याला कुठेतरी नोटबंदीचा हा धागा जोडला गेलेला होता, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केला आहे. कसा वाटला हे कळवायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.